दिखा दो तुमको. चल चल, तू पण कर, तुला पण सांगायचं होतं. आणि कलर आपल्या याच्याने करून देतात ते. ब्लू आहे त्याच्यामध्ये, हा आहे ब्लू. हम्म
मैम आप ये गालीचा होता है चार सौ रुपये का और कारपेट बना के लोगे तो साढ़े पाँच सौ रुपये का होता है।
हे कार्पेट. Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर कालचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे, काल चार वाजता मी अपलोड केला होता की आम्ही जुन्या कपड्यांपासून जे वस्तू बनवली ती काय काय टाकली, कसं बनवले, पण ते आज लगेच त्याने बनवून पण आणल्या. त्या सर्व मी काय बनवलं, किती पैशात बनवलं, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खरंच खूप कामाचा पण आहे. म्हणजे जे आपण वेस्ट करतो त्याच्यापासून किती चांगलं बनवू शकतो, ते तुम्हाला काय काय बनवलं आहे ते तुम्हाला सगळं दाखवते, त्याची प्राईजही सांगते, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांनी कोणी माझ्या का Swati Kapadane यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी नक्की करा. तर चला सुरुवात करूया काय काय बनवलं ते. जुने कपडे घेऊन जे आपण घरात वापरत नाही किंवा टाकून देतो, फेकून देतो, ते एक साचून ठेवले होते आणि ते जुने कपडे देऊन काय काय बनवलं ते मी तुम्हाला आता दाखवते. पहिल्यांदा तर पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते आहे, हे आहे सतरंजा. आता ह्या सतरंजा आपल्या नेहमीच आपल्या काही प्रोग्रामला छोटा मोठा तर त्याला लागतातच. तर मला पण आता आमच्या घरात पण आहे पुढे शुभ कार्य राहणारच आहे, तेव्हा मी हे बनवून ठेवलं. आणि खरंच यु युजेबल या आहेत दोन. आता ह्या दोन सेम बनवल्या मी, एक पूर्ण मोठी नाही घेतली कारण हे पटकन दोन टाकायला सोप्या पडतात. हे बघा ही दोन, आणि कलरही छान चॉईस केले. आता हे बघा वेस्टपासनं आपल्याला किती छान मिळते आणि किती टिकाऊ आहे, बऱ्याच वर्ष ह्या गोष्टी टिकतात आपल्याला आणि ह्या नेहमीच लागणाऱ्या गोष्टी आहेत. ह्या झाल्या दोन सतरंजा. आता हा दुसरा प्रकार, हे आहे सतरंजीमध्येच हे प्रकार जाड अशा प्रकारामध्ये मोडतं हे पहा, आणि खूप जाड आहे, म्हणजे एक झोपण्यासाठी छान आहे, एकच टाकलं तरी भरपूर होतं. आपल्याला कसं कोणी पाहुणे आले, गाद्या नाही पुरल्या तर आणि आपण त्याच्यावर दोन तीन गोधड्या टाका किंवा काही पण सत सतरंजी टाका जाड होण्यासाठी, पण याला काहीच गरज नाही, एकच आहे. आणि मेन म्हणजे खूप सॉफ्ट आहे, असं नाही की तुम्ही त्याचं कडक लागेल म्हणून काहीतरी अजून वरून टाका, काहीच गरज नाही. खूप सुंदर आहे, याचा साईज पण छान आहे, मोठी आणि कलरही सुंदर आहे, मला दिसत असेल. आणि खरंच कुणाला बनवायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याचा नंबर टाकणारच आहे.
पुढचं आहे बसण्यासाठी, म्हणजे जेवणाला लागतेच आपल्याला छोट्या छोट्या चटया लागतात, तर ही लांब अशी चटई बनवली आहे सलग, म्हणजे दोन चार जण आपण बसू शकतात जेवण्यासाठी किंवा काही पण झोपूसुद्धा शकता याच्यावर. एक जण आरामशीर मावते. आणि हा आहे त्याच्यामध्ये जे मोठा आहे त्याच्यामध्ये हा छोटा सॉफ्टमध्ये, हे पण खूप सॉफ्ट आहे. आता हे त्यांनी एक्स्ट्रा दिले तर हे पाय पुसण्यासाठी किंवा आपल्या बसण्यासाठी पण उपयोग आहे याचा. हे त्यांनी आम्हाला कॉम्प्लिमेंटरी दिले ॲक्च्युली, की तुम्ही एवढं बनवलं आहे तर हे दोन त्यांनी आम्हाला दिले आहे. बघा, हे तर पाय पुसण्यासाठी बी यूज करू शकतो आणि तुम्हाला बसण्यासाठी पण करू शकता. आता बघू मी काय करते याचा यूज. पण हे छान आहे, हे पण तसंच आहे, नरम आहे आणि मेन थंडीमध्ये नाशिकमध्ये पण खूप थंडी असते, आपण पायाखाली ठेवू शकतो स्वयंपाक वगैरे करताना. आणि हा आहे मेन आता कार्पेट. हे आहे कार्पेट, याचा कलरही किती छान आहे बघा. असं तुम्ही मार्केटमध्ये गेला तर याच्या नक्कीच हजारमध्ये तुम्ही पैसे द्याल यासाठी. याला मी सांगतेच तुम्हाला किती पैसे लागले टोटल बनवण्यासाठी. तर हा पहिले कार्पेट बघा, कलरच किती सुंदर आहे, डिझाईन किती सुंदर आहे आणि ते जुन्या कपड्यांपासून हे सगळं बनवलेलं आहे. आणि हे बॅकला पण बघून घ्या. आणि मेन म्हणजे हे वॉशेबल आहे, तुम्ही वॉशिंग मशीनमध्येही धुवू शकता किंवा आपल्या हाताने धुतला की स्वच्छ आणखी छान होऊन जाईल दिसायला पण. हां, याच्यामध्ये कलर आहेत, त्यांनी तीन चार कलर दाखवले होते, पण मला माझ्या घराला मॅच होईल म्हणून मी हा कलर चॉईस केला आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तुम्हाला काही याच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती माहिती पाहिजे असेल तर मला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा.
आता तुम्ही बघितलंच किती किती छान छान असं बनवलं आहे आणि हे खूप युजेबल आहे आणि मेन म्हणजे जुन्या कपड्यांपासून बनवलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला नाशिक, आता मी नाशिकमध्ये आहे त्यामुळे नाशिककरांना याचा नक्कीच फायदा होईल. आणि कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये काही आणखी एक्स्ट्रा माहिती पाहिजे असेल तर मला नक्की विचारा. आणि तुम्हाला मी बोललीच होती की हे आता मार्केटमध्ये गेले, दुकानामध्ये गेले तर तुम्हाला कितीला पडेल तुम्हीच सांगा कमेंटमध्ये मला. पण मी तुम्हाला सांगते हे मला सर्व फक्त पंधराशेमध्ये पडले. आणि परत त्यांनी कॉम्प्लिमेंटरी तुम्हाला दाखवलंच बसण्यासाठी दोन दिले बसकर असे पंधराशेमध्ये. आणि तुम्ही आणखी जास्त कपडे असेल तर तुम्ही भरपूर काही बनवू शकता त्यांच्याकडे. त्यांच्याकडे ब्लँकेट वगैरे पण आहे, ते मी काही बघितले नाही, मला आता हवं नव्हतं, पण भविष्यात लागलं तर मी नक्कीच त्याच्याकडनं बनवेल. आणि हे लोकं खरंच उन्हातान्हात फिरतात, अशा लोकांना थोडी आपल्यातर्फे मदतही होईल आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांना सपोर्ट केला तर बिचाऱ्यांना तेवढंच आधार पण होईल आपल्या संसारासाठी. तर कोणाला हा व्हिडिओ जे बघतील त्यांनी नक्कीच याचा फायदा घ्या आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून हे तुम्ही पण बनवून घ्या. आणि विशेष म्हणजे त्यांना जर कॉल केला तर ते स्वतः आपल्या घरी येतात आणि आपले जुने कपडेही घेऊन जातात आणि परत दोन दिवसांनी परत घरी द्यायलाही येतात. त्यामुळे आपल्याला नेऊन द्यायचं किंवा ते बनवायचा हा पण त्रास नाही आहे. त्यामुळे अशा लोकांना आपण खरंच सपोर्ट केला पाहिजे, मला असं मनापासून वाटतंय. तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की कळवा. डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर मी तुम्हाला टाकते आहे, तर नक्की त्याचा लाभ घ्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन परत येऊ, तोपर्यंत बाय.